Yeah.

सात शिफ्ट करायचे आहे पंचायत अध्यक्ष बाहेर या तुझी लोकांच्या मुदत आहे काय म्हणतात चोवीस तासात त्याची पक्षी शिफ्ट करायचे आहे तहसीलदारांनी काल ऑर्डर काढलेली आहे ती ऑर्डर पाळा चोवीस तास वेळ द्या आम्ही चोवीस जास्त वेळ जाणार नाही आम्ही गावकऱ्यांची मागणी दोन हजार किती पासूनचा विषय पेंडिंग आहे वीस वर्ष दोन हजार नऊ पासूनचा विषय पेंडिंग आहे तुम्ही अजून त्यांचा एकता आठ दिवस पाहिजे दहा दिवस पाहिजे सहा दिवस पाहिजे कशासाठी पाहिजे

ग्रामपंचायतला किंमत यायच नाही करत नाही काय डॉक्युमेंट आहेत ग्रामपंचायतचं परमिशन घेतलंय काय तुमच्या डिपार्टमेंटचं परमिशन काय आहे बघा तिच्या डॉक्युमेंट पाहिजे आम्हाला

ಹಲವಾರು ಸಲ ಶಾಸನಿಂದ ಡಿ ಎಚ್ ದಿಂದ ಡಿ ಎಚ್ ಓದಿಂದ ಎಲ್ಲ ಕರೆಸ್ಪಾಂಡೆಸ್ ಮಾಡಿ ದಿಸ್ ಇಸ್ ಅಲ್ಲಿಗಲ್ ಕೋರ್ಟ್ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಮುಂದೆ ನಿನ್ನೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರ ಈ ರೀತಿ ಇದೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಅಮಲ್ ಯೋಜನೆ ಯಾಕೆ ಮಾಡೋಂಗಿಲ್ಲ ಈಗ ನೋಡ್ರಿ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ನ್ಯಾಷನಲ್ ಎಜೆಂಡಾ ರಾಜ್ಯದ ನಾವು ಏನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇಟ್ಕೊಂಡ್ರು ಬಂದೇವಲ್ಲ ಅದು ದಂಧೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ ಕೋಟಿ ಆಗಬೇಕು ನಮ್ಮ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಬೇಕು ದಂಧೆ ಆಗಬೇಕು जनसमान तीर्पल्हापूर वाड इदू मध्ये सहा कतार मे कुड विचार इंपार्टं सरकारवर खर्च आरोग्य सरंगप्युटी तहशीलदार सो मी फोर बेबी खाली त्याच्या अपेक्षा वेळे शकत नाही कस जॉल अन्नामध्ये त्यांना विद्यार्थ्यांना सगळ्यावरती चहा पिताना जेवणामध्ये जर आम्ही हे असेल तर आम्ही सुद्धा नागरिक आहे आणि ज्या